सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. तर पाहू शकता सकाळचे 6:30 वाजले आहेत आणि सुंदर असं सूर्य उगवलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता सगळ्या बिल्डिंगवरती सूर्याची सुंदर अशी किरणं पसरले आहेत. मध्ये मध्ये तुम्ही पाहू शकता ढगाळ वातावरण झालं आहे. आणि आज आहे, आज कोणवार आहे? आज 9 तारीख आहे मंडळी. पाहू शकता सगळीकडे पावसाचं वातावरण झालेलं आहे. मे महिन्यामध्ये सुद्धा, मे महिना आहे पण असं वाटतंय की जून महिन्यासारखे आकाशामध्ये ढग साचून आलेले आहेत. तर पहा, शुभ सकाळ सगळ्यांना पुन्हा एकदा. आणि सुंदर असं थंडगार वातावरण झालेलं आहे, पण या वातावरणाचा परिणाम बऱ्याचसा शरीरावर होतो, कारण हा मे महिना अचानक ऊन, अचानक पाऊस, त्यामुळे बरेच जण आजारी पण पडले आहेत. आणि पहा, मस्त अशी हिरवळ सगळीकडे हिरवीगार झालेला आहे, जसं काही जून महिन्यामध्ये होतं तसं. सकाळचं मस्तपैकी देवदर्शन. आणि आज तारीख आहे 9, सकाळचे वाजले आहेत 6:30 आणि असं लख्ख प्रकाश पडलेला आहे. इथे सगळेजण झोपलेले आहेत. चला तर मंडळी, कामाला सुरुवात करूया. घ्या काळजी. शुभ दिवस सगळ्यांना. ब्लॉग आवडला तर लाईक करा.